रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरील पर्यटकांचे आकर्षण असणारा चिपळूण येथील सवतसडा धबधबा सध्या प्रवाहित झालाय. मात्र या ठिकाणी जाताना पर्यटकांनी सावधानता न बाळगल्यास एखाद्या दुर्घटनेला सामोरे जावे लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी असणारा सवतसडा धबधबा प्रवाहित झालाय. या ठिकाणी वर्षा पर्यटनासाठी मोठ्या संख्येने कोकणवासीय दरवर्षी गर्दी करत असतात. उंच कड्यावरून फेसळत खाली कोसळणाऱ्या धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आबालवृद्ध गर्दी करतातच, मात्र कॉलेजचे तरुण तरुणी देखील समूहाने या ठिकाणी वर्षा पर्यटनाचा आनंद घेताना दिसून येतात. यंदा मात्र सवतसडा येथे वर्षा पर्यटनाचे नियोजन करत असाल तर सावधान, कारण या ठिकाणी एखादी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. सवतसडा या ठिकाणी जाण्यासाठी परशुराम घाटाच्या पायथ्यापासूनच तुम्हाला महामार्गाशेजारी असणाऱ्या पायवाटेचा आधार घ्यावा लागतोय. या ठिकाणी शासनाकडून पाखाडी करण्यात आली असली तरी पावसाच्या पाण्याने ती निसरटी झाली आहे. तसंच या पायवाटेच्या शेजारी वाढलेली झाडी झुडपं आणि धबधब्याच्या बाजूला असणारे रेलिंग देखील काही ठिकाणी तुटलेले दिसून येत आहेत. यामुळे या मार्गावरून जाताना पर्यटकांनी सावधानता बाळगून जावं, अन्यथा वर्षा पर्यटन महागात पडू शकते. तसेच धबधब्याचा आनंद घेताना वरून एखादा दगड पाण्याच्या प्रवाहातून खाली येण्याची शक्यता असल्याने पर्यटकांनी सावधान राहूनच या ठिकाणी वावरलं पाहिजे. यामुळे वर्षा पर्यटनाला जाणाऱ्या पर्यटकांनी शक्यतो उंचावरून कोसळणाऱ्या धबधब्याच्या खाली भिजण्याचा मोह आवरून दुरूनच त्याचा आस्वाद घ्यावा आणि आनंद घ्यावा. विशेष करून पर्यटकांनी अशा ठिकाणी जाताना शक्यतो मद्यपान करणं टाळावं, अन्यथा होणाऱ्या दुर्घटनांचा धोका आणि कायदेशीर पोलीस कारवाईला देखील सामोरे जावे लागेल. त्यामुळे वर्षा पर्यटन करताना प्रथम आपली काळजी आणि आपल्यासोबत असणाऱ्या सहकाऱ्यांची देखील काळजी घेऊनच वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.